उद्धव साहेब तिथे बोलणं आणि टीका करणं मी समजू शकतो परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आणि त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे बोलले ते अत्यंत असं म्हटलंय की वाईटातून चांगलं काय निघणार मी दुःख झालं तर सांगितलेलं होतं आणि वाईटातून काय चांगलं निघणार तर याच्यामध्ये आता जो पुतळा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा राहतो हा जवळजवळ कितपट उंचीचा पुतळा उभारणार आणि भारतातला सर्वोत्कृष्ट शिल्पकार हा त्या पुतळ्याचं काम करणार त्याच्यामुळे हा पुतळा हा पूर्वीचा पुतळा जो ज्या कलावंतांनी केलेला होता त्याच्यापेक्षा कितीतरी उच्च दर्जाच्या ज्यांनी भारतातले सर्वात चांगले पुतळे बनवले त्यांच्याकडून हे के काम केलं जाणार आहे हे पहिलं वैशिष्ट्य झालं आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी शिवसृष्टीची उभारणी केली जाणार आहे आणि याचा डिटेल प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे याचं सादरीकरण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर केलेलं आहे आणि तत्वत मंत्रिमंडळातल्या सर्वांनाच ते आवडलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुढची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणच्या जमिनीचं आरक्षण आहे आजपर्यंत तिथे जमिनीचं आरक्षण आहे ते सुद्धा तिथल्या स्थानिक आमदारांना सुद्धा माहिती नव्हतं मी आरक्षण शोधून काढली त्या ठिकाणी शिवसृष्टी कशी उभारायची याचे आराखडे तयार केले त्या ठिकाणी जेटी तयार कशी करायची याचे आराखडे केले आणि हे जे प्रेझेंटेशन आहे मी साधारण लागण्यापूर्वी वीस दिवस अगोदर हे yeah. मंत्रिमंडळासमोर सादर yeah. केलेलं होतं त्याच्यामुळे आता हे पब्लिक डॉक्युमेंट झालेलं आता तुम्हाला yeah. ते दाखवायला मला कुठलीही हरकत नाही आणि त्याच्यामुळे हे सादरीकरण तुम्हाला दाखवतो yeah. आणि सादरीकरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा तऱ्हेने एक अद्वितीय असं प्रोजेक्ट किंवा असा एक प्रकल्प हा त्या ठिकाणी साकार होणार आहे ज्याच्यामध्ये भारतातील सर्व लोक हो एक आणि अरबी समुद्र छत्रपती शिवाजी महाराजांनी गाजवली त्याचं उत्कृष्ट स्मारक असं हे ठरेल आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कानोली आंग्रे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नावी दलाचे सरसेनापती होते आणि त्यांनी जी कामगिरी केली त्याची आठवण म्हणून विजयदुर्गला अतिशय सुंदर असा प्रकल्प हा साकार होणार आहे आणि मग नुसतं बोलायचं ह्यांच्यापेक्षा करून दाखवणारी माणसं हे कशी असतात हे तुम्हाला बघितल्यानंतर दिसेल या ठिकाणी आता मी तुम्हाला याच दाखवतो आपल्या सिंधुदुर्ग ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्या ठिकाणी काय होणार आहे ते आपल्याला दाखवतो आणि विजय धर्तीचा प्रेझेंटेशन आता मी मागवून घेतो मला आता माझ्या विजय सुद्धा विजय धर्ती सुद्धा दोन्ही आहेत ना तर तुम्हाला दोन्ही मी दाखवतो म्हणजे महाराजांबद्दलचा आदर हा आमच्या मनामनामध्ये असतो आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उदयन महाराजांनी सुद्धा माझ्यासाठी म्हणजे त्याला महाराष्ट्र साहेब म्हणतात ही छत्रपतींचे थेट वंश आहे त्यांनी माझ्यासाठी चित्रफीत काढलेली आहे कारण आम्ही महाराजांचा तर आदर राखतो परंतु विद्यमान जे कुटुंबी आहेत मग ते उजनी महाराज असते शाहू महाराज असते आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात आणि हे सगळं असताना इथे यायचं आपल्याला आहे की आपल्या आप संभाजीराजे छत्रपतींचा त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केलेला होता म्हणजे ह्याच उद्धव साहेबांनी तो उद्धव साहेबांच्या वर टीका करत नाही पण तुम्ही छत्रपतींच्या संदर्भातला काही बोलला आणि मी ते ऐकून घेणार असं बिलकुल नाही तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा खरभर अधिकच अभिमान हा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो वेळोवेळी दाखवून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला महाराष्ट्रातला अभिमान असतो त्याच्याबद्दल तुम्ही अशी टीका करणं घरी आहे म्हणून मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवतो हो। याचे नाव ऊर्जा हिंदुत्वाचे आणि हे प्रेझेंटेशन ऑफिशियली गव्हर्नमेंटला सादर झालेलं आहे आणि त्याच्या आता पुढची प्रक्रिया त्याच्या संदर्भातली चालू आहे त्याच्यापैकी पुतळ्याचं काम हे ऑलरेडी त्याचे टेंडर हो आणि सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि तो पुतळा सुद्धा अतिशय भव्य आणि अतिशय सुंदरसा उभारला जाणार आहे तरी आपण ते बघावं अशी विनंती आहे त्याच्यानंतर हे दाखवतो मी कारण मला पुढच्या कार्यक्रमाला जायचंय नेहमी माझ्यासाठी काल सुद्धा मुख्यमंत्री महोदय आले त्यांनी काय सांगितलं की जिथे जिथे अडचण येते तिथे दीपक सरकारच्या वतीने पाठवण्यात येतो आणि ते त्या ठिकाणी मी यशस्वीपणे वाटाघाटी केलेल्या आहेत तरजुडी केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मला जर मतदारसंघामध्ये येता येत नसेल तर मतदारसंघातल्या लोकांशी सुसंवाद साधायची निवडणूक ही एक संधी असते त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता त्यांना गोव्याला जाऊन काम करायला आवडत नाही त्याच्यामुळे त्यांना जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे त्याच्यापैकी एक आपण इथं बघितलेलं आहे की जर्मनीला जाणारी जी मुलं आहेत त्याच्यापैकी कॉर्डिनेटर्स ही आहेत हे आता त्यांची उद्या पहिली बॅच निघते आठ दिवसानंतर दुसरी बॅच निघणार आहे आणि त्याच्यामुळे उद्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्यात की आपण त्याची तुलना सुद्धा करू शकत नाही वीस हजार रुपये पगारत होते महिन्याला आणि महिन्याला तीन लाख रुपये पगारत होते मुलांचं जीवन पूर्णपणे आपण बद्ध झाला तीन जागा पालक आले होते ते किती आनंदी होते ते सुद्धा आपण आणि विषय त्यांना मुद्दाम नाही बोलवलं आज ते मला आभार मानण्यासाठी आलेले होते आणि आणायचे माझी प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली आणि नंतर मी उदयन महाराजांनी जी क्लिप मला पाठवली ती सुद्धा आपल्याला दाखवेल आणि त्याच्यामुळे आपण हे अवश्य बघावं प्रेझेंटेशन आणि ह्याच्याच बरोबर विजयदुर्ग सुद्धा आम्ही काय करतो की नाविक दलाची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांची ही विजयदुर्ग होती सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे त्याला वेगळं महत्व आहे आणि विजयदुर्ग हे नाविक दलाची राजधानी म्हणून त्याला वेगळं महत्व आहे आणि सर्वात शेवटी विजयदुर्गचा पाडा झाला तोपर्यंत तो विजयदुर्ग आभे देव आणि त्याच्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचंय की आपण हे बघावं आणि मग तुम्हाला खरं कोण दोत हे समजू शकेल आणि त्याच्यामुळे प्रेझेंटेशन बघावं आणि नंतर त्याच्या क्लिप्स मी तुम्हाला देईन तर तुम्हाला जर प्रसिद्ध करायची असेल तर तुम्हाला हे करायचं होतं कारण ऑलरेडी ते, ते जुन्या आहेत आता आचारसंहितेच्या काळात तयार केलेल्या क्लिप्स नाही त्याचं प्रेझेंटेशन हे ऑलरेडी मंत्रिमंडळाला झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्याला प्रसिद्ध करायला कुठली अडचण नाहीये बघा